सुस्वागतम Titwala Mahotsav दोन हजार पंचवीस. Good afternoon guys, so welcome back to my channel. तर आज तारीख आहे पाच आणि आजपासून चालू होतोय आपला टिटवाळा महोत्सव दोन हजार पंचवीस आणि तो आहे पाच तारीखपासून पंधरा तारखेपर्यंत, पाच जानेवारी ते पंधरा जानेवारी. आणि आता तयारी चालू झालेली आहे बघा मंडप वगैरेची. इकडे स्टेज आहे आपला, इकडे स्टॉल आहेत शॉपिंगचे आणि इकडे फूड स्टॉल. तो असे तुम्हाला रात्री दाखवतो सगळा झगमगाट्यात चालू झाल्यावर. आणि हे आहेत फनफेअरचे बघा, खेळणी वगैरे आलेले आहेत. नवीन पाळणा आला यावर्षी. बाकी आकाश पाळण्या वगैरे तर असतात, ही बोट असते दरवर्षी, यावेळेस हे नवीन आलेलं आहे उलटा पुलटा. यांची सगळ्यांची तयारी चालू आहे बघा. खिचा पापड, मंचुरियन आणि बाकी आपले लोकल पण आता येतील भरपूरसे फूड स्टॉलवाले. बाकी सगळं तुम्हाला जे आहे ते संध्याकाळी दाखवेनच. आणि आज सगळं ओपनिंग सेरेमनी होणार आहे, ते पण तुम्हाला दाखवेन. भरपूरसे सेलिब्रिटी येणार आहेत, खूप सारे आपले हित-, हितचिंतक येणार आहेत. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट संध्याकाळी. डी जेचा सेटअप पण रेडी होतोय. पाहुणे आलेले आहेत. एक सुनील दादा वायले पण आलेले आहेत आपले. उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. टिटवाळा महोत्सवाची सुरुवात झालेली आहे खऱ्या अर्थाने.
या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आमची खूप अशी खूप मान्यवरांचं या टिटवाळा महोत्सवाची निमित्त पण या ठिकाणी उद्घाटन झाल्यानंतर आमची अशा या
मनाची प्रतीने मुक्त केली. मातीच्या कणांना तेज राज आले, मातीच्या कणांना तेज राज आले. नमून तुमच्या पदाला हो, आज तुमच्या या स्वागताला हो, आज तुमच्या या स्वागताला हो.
मामा कोण करते?
सुस्वागतम, शुभस्वागतम स्वागत करत आहोत आजच्या सुवर्ण टिटवाळा महोत्सवाच्या नवव्या पर्वात.
अरे कब से मैं वही
तुम्हाला मित्र म्हणून ज्यांचा गौरव आहे असे सन्माननीय किशोर पांडुरंग शेळके साहेब, वायले साहेब आणि पंडित गती होत असताना खायला पाहिजे.
सुनील दादा आलेले आहेत. सुनील दादा आल्यामुळे आमच्या कार्यक्रमाला चव आलेला आहे.
छत्रपती शिवरायांच्या हृदयाला भिडणारा असायला पाहिजे तुमचा माझ्यासोबत. सैती शिवरायांना माझा मानाचा मुजरा, माझा मानाचा मुजरा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
भवानी, जय भवानी.
जय शिवाजी.
ज्यांचं मार्गदर्शन नेहमी विजय भाऊंच्या पाठीशी असतं ते म्हणजे सन्माननीय माजी नगरसेवक सुनीलजी वायले साहेब आणि ज्यांच्या मंत्रोपचारामध्ये आजचा हा शुभारंभ या ठिकाणी होणार आहे टिटवाळा महोत्सवाचा, ते म्हणजे सन्माननीय गुरुवर्य गजू मामा पंडित. अशी सर्व मान्यवर मंडळी, अतिथीगण यांच्या साक्षीने आजचा हा टिटवाळा महोत्सवाचा भव्य असा उद्घाटन सोहळा होणार आहे आणि म्हणून आजच्या या सोहळ्याची सुरुवात या ठिकाणी होत.
आता लवकरच आपले पूजा होणार आहे आणि कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.
मान्यवरांचं, मर्द मराठी मावळं छत्रपती शिवरायांचं, रांगड्या मावळ्यांच्या या सर्वांच्या पदस्पर्शाने आज पावन झालेल्या टिटवाळ्याच्या मातीमध्ये पुन्हा एकदा सर्व शिलेदारांचं, रसिक श्रोत्यांचं आणि मान्यवरांचं शब्दफुलांनी स्वागत आहे.
तर प्रथम आपलं पूजन होणार आहे गणपती बाप्पाचं आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि हे नटराज.
लाडकं प्रेरणास्थान नेहमी पाठीशी राहणारे विनोददादा देशेकर, आपणासही विनंती आहे की आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.
ठिकाणी उपस्थित आहेत. असं म्हणतात मंडळी, आधी गुरु वंदावे मग साधन साधावे, गुरु म्हणजेच माय बाप, नाम घेता हरतील पाप. गुरुवर्यांच्या शुभ आशीर्वादामध्ये आणि मी गजूमामांना विनंती करेन आपल्या मधुर मंजूळ वाणीतून मंत्र उच्चाराला सुरुवात करावी.
मंगलमूर्ती मोरया.
सर्वांनी हात जोडायचे आहेत.
आज संकल्प प्रतिष्ठान तर्फे टिटवाळा महोत्सव नवव्या वर्ष आहे आणि नऊ आकडा हा माझ्या माहितीप्रमाणे परिपूर्ण आहे आणि खरोखर नऊ वर्ष उत्तम प्रकारे कार्यक्रम चालू आहे. आणि आज आपण सर्व मान्यवर आलेले आहात आणि सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, यांच्या वतीने गणपतीची पहिल्यांदा प्रार्थना करू. याचा हा कार्यक्रम पूर्ण होईपर्यंत सगळा निर्विघ्नपणे पार पडून दे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. कार्यं मे सिद्धिमायान्तु प्रसन्ने त्वयिधातरि विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरनायक मंगलमूर्ती. गणेशा विश्वतो दग्धासो परीतासोद्भिदाः देवानभिनो निवर्तता देवानां सख्यमुपसेम देवावयं देवो मामश्विना सरस्वतेन सुभगामयस्करद
किशोरजी शेळके साहेबांना विनंती करतो की आपण दीप प्रज्वलन करावं. तदनंतर टिटवाळा महोत्सव दोन हजार पंचवीस चे सन्माननीय अध्यक्ष विनोद, यानंतर नेहमी पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे विनोददादा देशेकर,
तन्नो वातो पूषानो यथा वेद सामसुदक्षिणा अग्निजह्वामनावसु स्तुष्ट्वा सस्तनोभिर्व्यशेम देवहितं यदायो शतमिन्नु शरणो अन्ति देवा यत्र पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मध्यारी निशतायुर्गन्तो द्रव्ययः यावत् पूजा समाप्ति स्यात् तावत्त्वं सुस्थिरो भव.
श्री भाऊ देशेकर, यानंतर आई सुलाई माऊली, नीताताई देशेकर, विशालजी सराफ,
यांना हळद कुंकू अक्षरावा नाना परिमल सकल सौभाग्य मंगल.
किशोरजी शेळके साहेबांना विनंती आहे महागणपतीचं आपण पूजन करायचं आहे.
ओम गणानां त्वा गणपति हवामहे कविं उपमश्रवस्तम.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
यानंतर सन्माननीय माजी नगरसेवक अर्थात गुरुवर्य नेहमी ज्यांचं मार्गदर्शन भाऊंच्या पाठीशी असतं सुनीलजी वायले साहेबांना विनंती आहे की महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचं.
ओम नमः शंभवाय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज देवतेभ्यो नमः.
करुणाजींना विनंती करतो
गंधाक्षर पुष्पम
नंतर मंगेशजी घोडे साहेबांना विनंती आहे की अर्थात या देशाचे संविधानकार परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे.
ओम एवा पित्रे विश्वदेवाय विष्णे विधेम नमसा हविर्भिः सुप्रजा वीरवन्तो वयं सेना.
टिटवाळा महोत्सवाचे सन्माननीय अध्यक्ष विनोदजी देशमुख साहेबांना विनंती आहे की या ठिकाणी आपल्या शुभ हस्ते जो कलामंच बहरणार आहे त्या नटराजाचं पूजन या ठिकाणी करावं.
नटराज पूजना. ओम त्र्यमेव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतादो.
मारुती अण्णा देशेकर यांना या ठिकाणी आपण सर्वांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन.
ओम येभ्यो माता मधुमत्पिन्मोदेय पीयूषं दद्वाः उक्तशशवान् सुरदां स्वप्नस्ताम् आदित्या मनुमना स्वस्तये एवापि ते विश्वदेवायुष्णे विद्धेमना हविर्भिः.
समिती प्रमुख विशाल सदाफुले यांना विनंती आहे की अर्थात आपल्या सगळ्यांचे बापूजी स्वर्गीय मोहन शेठ मिश्रा यांना या ठिकाणी अभिवादन करायचे आहे. सन्माननीय आई सुलाई माऊली यांना विनंती आहे की ज्यांच्या नावाने हा कलामंच आहे त्या स्वर्गीय श्रीमती हेमांगिनी मोहनलाल मिश्रा यांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचा आहे.
देणारी आहेस, तुला नमस्कार असो, नमस्कार असो, नमस्कार असो. हे हरिप्रिय लक्ष्मी, हे हरिप्रिय लक्ष्मी, तू सर्व देवदेवतांना वर देणारी आहेस, तुला नमस्कार असो, नमस्कार असो.
अर्थाने आपण हा सोहळा सजतोय ते सन्माननीय रुपेशजी वायले साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते हा श्रीफळ या ठिकाणी वाढवायचा आहे.
भगवान चित्तमर्जा
सन्माननीय अमितजी मिश्रा साहेब आपणासही विनंती आपण श्रीफळ वाढवण्यासाठी पुढे.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
व्यासपीठ म्हणजे रंगमंच पूजन. एकाने कोणातरी मान्यवर
मिश्रा साहेबांना विनंती की आपण रंगमंच पूजन करावं.
हळद कुंकू अक्षरावा आणि नारळ फोडून रंगमंचाला पूजा करून पूर्ण करा.
मंगलमूर्ती.
एक फक्त दोन मिनिटं घेणार आहे, आशीर्वाद देतो. तुम जिओ हजारो साल, दिन के साल के दिन हो पचास हजार, शंभर वर्ष तरी जगावं.
वा वा वा.
शतंजीव शरदो वर्धमान शतम हेमंतान शतम वसंतान शतमिंद्राग्नि सविता बृहस्पती शतायुषा हविषेमं पुनर्दहो आहार शंद्वा वीरन्त्वा पुनरागम पुनर्भव सर्वांग सर्वांगे चक्षु सर्वमायुष्यदेविदो आयुष्यवान भव, आरोग्यवान भव, दीर्घवृद्धिरस्तु.
वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना गजानन पंडित गुरुजी.
सौभाग्यवती पौत्रवती भव, दीर्घावृद्धिरस्तु. आजचा टिटवाळा महोत्सव कार्यक्रम नवव्या वर्षाची गणेश पूजनाने सुरुवात झालेली आहे असं मी जाहीर करतो. मंगलमूर्ती.
मोरया. खऱ्या अर्थाने टिटवाळा महोत्सवचा दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस आणि महोत्सव सुरू झालेला आहे.
मंत्रोच्चारामध्ये या ठिकाणी पूजाला सुरुवात झाली आणि आशीर्वाद दिलेला आहे. आपण लोक म्हणतो की तोंडात साखर पडो, आम्ही एवढंच म्हणतो की तुमचा अख्खा साखर कारखाना हो आणि खरंच नेहमी या ठिकाणी हो, याच खऱ्या अर्थाने.
सर्व पूजा वगैरे झालेली आहे. तर चला सर्वांनी टिटवाळकर या आणि टिटवाळा महोत्सवची मजा घ्या.
आणि नक्कीच मामा म्हटलं भाच्याच्या पाठी.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्त सन्माननीय अ, जाखड मॅडमच्या शुभ हस्ते होणार होतं, पण मॅडमला कुठेतरी प्रशिक्षणाला अचानक जावं लागलं, त्याच्यामुळे मॅडम पुढच्या रविवारी येणार आहेत. परंतु अ, मॅडमचेच प्रतिनिधी म्हणून महापालिकेचे सचिव श्री किशोर शेळके सरांनी आणि आमचे मार्गदर्शक गुरुवर्य सुनीलजी वायले साहेब यांच्या शुभ हस्ते हे टिटवाळा महोत्सवचं नवव्या पर्वाचं उद्घाटन झालेलं आहे.
किती स्टॉल आहेत आणि कसं प्रकारे हा नियोजन असणार आहे?
टिटवाळा महोत्सव हा दहा दिवसांचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात दररोज आपल्या परिसरातील जे जे कलाकार आहेत त्यांना व्यासपीठ उपल उपलब्ध करण्याचा आमचा प्रयत्न दरवर्षी असतो. खरं तर सांगताना अतिशय आनंद होतो की अजूनही आत्तापर्यंत दोनशे गाणी स्पर्धक हे वेटिंगवर आहेत, त्यांना आम्ही चान्स देऊ शकत नाही, कारण की आमचं सर्व कार्यक्रम हा फुल झालेला आहे. म्हणजे एवढे कलाकार हे टिटवाळ्यात आहेत आणि ते या व्यासपीठावर लाईव्ह यूट्यूबच्या माध्यमातून दिसत आहेत. याच्यात कंझ्युमर स्टॉलचं देखील एक विभाग आहे, एक सांस्कृतिक कला मंच आहे, याच्यानंतर याच्या बाजूला खाऊ गल्ली आहे जिथे वेगवेगळे पदार्थ शक्यतो आम्ही मांडा टिटवाळा परिसरातीलच गृहिणींना, भगिनींना आणि अ, भावांना हे अ, करण्याचा आम्ही पुढाकार घेतो. याच्या बाजूला लहान मुलांसाठी, बच्चे कंपनीसाठी फन झोन आहे. हे सगळं कार्यक्रम आमच्या सर्व शिलेदारांच्या वतीने अविरत एकदम व्यवस्थित उत्स्फूर्त प्रतिसादात सुरू असतो आणि तुमच्या सर्वांचं देखील सहकार्य याला लाभतं.
महोत्सवात काय काय उपक्रम असतील सामाजिक?
या आम्ही दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करत असतो. मागच्या वेळेस आम्ही एक स्वर्गरथ घेतलेला, यावेळेस आम्ही टिटवाळा महोत्सवच्या माध्यमातून जे उत्पन्न आम्हाला मिळणार त्याच्यातून आम्ही एक रुग्णवाहिकेचं आयोजन करतोय. आणि याच्यासाठी सर्वात जास्त जर आम्हाला कोणाची मदत मिळते तर ते अ, सन्माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब असतील, इतर सर्व मंडळी असतील आणि खास करून मोहन शेठ बाबूजी मिश्रा यांच्या कुटुंबियाच्या वतीने आम्हाला हे टिटवाळा महोत्सव करण्याचं भाग्य लाभलेलं आहे. आणि नि- निश्चित म्हणजे सांगताना कुठेही हे नाही की हे त्यांच्यामुळे घडतंय टिटवाळा महोत्सव, कारण की ते विनामूल्य आम्हाला नेहमी जागा देत आहेत. त्याच्यामुळे ते सगळं जे काही आर्थिक अ, उत्पन्न आहे हे आम्ही सामाजिक कार्याला अ, हातभार लावतो.
यावर्षी नवव्या टिटवाळा महोत्सवचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. मी तसा अ, मला वाटतं का नऊच्या नऊ याच्यापूर्वीच्या आठही टिटवाळा महोत्सवला हजर असेल, कारण विजय देशेकर माझे चांगले मित्र आहेत, त्यामुळे दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतो. इथे अ, टिटवाळा म्हणजे या परिसरातील अ, नागरिकांसाठी, इथल्या अ, नागरिकांसाठी एक पर्वणीच असते. त्यांच्या इथल्या युवकांच्या कलागुणांना वाव देण्याचं काम विजय देशेकरांच्या माध्यमातून, टिटवाळा महोत्सवाच्या माध्यमातून इथल्या स्थानिक कलाकारांना मिळत आहे. याचा एक अ, आनंदच मला आहे. मी हा महोत्सव वर्षानुवर्ष चालत राहावा यासाठी या महोत्सवाच्या आयोजकांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद शेळके साहेब. कल्याण डोंबिवलीचे सचिव शेळके साहेब यांच्या हस्ते आपल्या टिटवाळा महोत्सवाचं उद्घाटन झालेलं आहे आणि त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या, तुम्ही बघितलेच आहात.
मनापासून धन्यवाद देते. मंडळी, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणजे पत्रकारिता आणि अनेक पत्रकार बंधू टिटवाळा उपस्थित आहेत आणि मी प्रथमदर्शनी सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत.
तर चला आता आपलं आपले कार्यक्रम सुरू होणार आहेत, तर पटापट तुम्ही पण या.
बाप रे,
उत्सव साजरा करायचा, त्यासाठी फक्त काही दोन चार दिवसाची नाही तर तीन तीन चार चार महिन्याची मेहनत घेत.
महोत्सवाचा पहिला परफॉर्मन्स सादर होणार आहे हे चिल्ली पिल्ल्यांकडनं.
गणपती नृत्य, जोरदार टाळ्या वाजवायचे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की. शहर प्रमुख युवा सेना शिवसेना यांचं देखील आपण या ठिकाणी परमेश्वराचं देणं मायेची उदार आणि रेशमी भरजरी शाल पाठीवर पांघरून आपण स्वागत करावं अशी विनंती करते. तदनंतर ज्यांच्या मंत्र उच्चाराने आजच्या कार्यक्रमाला चार चांद लागले असे गजूमामा पंडित यांचं देखील आपण भरजरी भगवे वस्त्र पाठीवर पांघरून आई भवानीच्या चरणी आशीर्वाद मिळेल असा आशावाद आजच्या कार्यक्रमाच्या सुनीलजी राजाराम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले खंबीर मित्रत्वाचा हात आपल्या पाठीवर ठेवणारे सुनीलजी राजाराम साहेबांचा शुभ असं सन्मान सन्माननीय कल्याण शिवसेना उपशहर प्रमुख बिरुदावली प्राप्त सन्माननीय विजय भाऊ देशेकर यांच्या शुभ हातून या ठिकाणी केला जात आहे. सन्माननीय श्री मंगेशजी गोडे साहेब उपशहर प्रमुख युवा सेना शिवसेना यांचं देखील या ठिकाणी विजय
आडवी पण होते काय?
तिथं खूपच गोड दिसते.
आणि दादा, तुम्ही यांची स्माईल पाहिली?
हा,
एवढी सुंदर ना, सगळे इतक्या क्यूट नाचतायत ना.
मुन्नू आहे ती आमची मुन्नू.
नाही, ती सेम माझ्यासारखी गुटगुटीत आहे,
हो का? आणि स्माईल तर बापरे.
माझ्यासारखीच आहे.
बरं, स्माईल यांना जर आवडली असेल ना तर हृदयाच्या कोपऱ्यातून टाळ्या वाजवतील बरं का ऑडियन्स.
या जोरदार टाळ्या. आणि अर्थात बंधुतुल्य आशीर्वाद नेहमी पाठीशी असणारा संतोष दादाला विनंती करतो की आपण मंचावर येऊन अर्थात त्यांचं सन्मानित करायचं. संतोष दादा देशेकर,
सगळ्या गोड आणि क्यूट कलाकारांना विनंती आहे, जरा थोडंसं या, आपण या साईडला या.
सगळ्या या पुढे या लाईनी या.
कितवीला आहेत तुम्ही?
Third. First. Third. Second.
अरे बापरे,
फर्स्ट स्टँडर्डला आहे ही आणि इतकी सुंदर अदाकारी. तू?
ते आपण सन्मान करणार आहोत. अर्थात विजया देशेकर, मीनाक्षी देशेकर, सविता देशेकर आणि भाविता देशेकर. टिटवाळा भूषण, टिटवाळाचं शान, अर्थात विजय भाऊंच्या संकल्पनेतून साकारणारा हा सोहळा.
पाऊस कुठं आला?
जसे आपण या ठिकाणी या रंगमंची आविष्काराचा आनंद घेत आहात, तसाच आपण सर्वांनी या ठिकाणी विविध स्टॉल आहेत, त्या स्टॉलला भेट द्यायची आहे. त्याचप्रमाणे विविध या ठिकाणी आपण पाहू शकतो विविध पाळणे आहेत, वेगवेगळे गेम झोन आहेत, या ठिकाणी गेम झोनला देखील भेट द्यायची आहे. आणि या ठिकाणी विनंती करतो मी सुलाई माऊलींना की आपण या ठिकाणी विजया देशेकर यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. पहा, म्हणजे आज त्या वरुण राजाला देखील वाटलं की टिटवाळ्या महोत्सवाला जावं, म्हणून तो आलाय भेट द्यायला.
आणि पहिल्याच दिवशी हजेरी लावली.
म्हणजे इथे आपण टाळ्याची बरसात मागतोय, तर इथे ओरिजिनलच बरसात सुरू झालेली आहे.
पाऊस आलेला आहे.
या सर्वांचा आपण सन्मान करतोय. विजया देशेकर या.
मी तुर्तास
केसामध्ये गजरा नाही.
वा वा,
अरे नीता वहिनी झाल्या का पहिल्या? ए केसामध्ये गजरा कोणीच नाही घातला. अरे कसा होईल? अरे पाय लवकर. सेवन.
चला या लवकर. वाह क्या बात है.
आरामात आरामात आरामात.
आल्या आल्या आल्या.
दोघी पण पळत चालले आहेत. वाटून घेणार काय बक्षीस?
तिकडे बघा.
सिक्स. अरे गेली तोपर्यंत.
आणि मगाशीची आपली टुमटुमीत आणि गुबगुबीत असणारी आपली छोटी दीदी इथे पोहोचलेली आहे सगळ्यात आधी. आणि नाव काय तुझं? शुभ्रा द्वितीय क्रमांकावर पोहोचलेली आहे आणि प्रथम क्रमांकावर आहे
सृष्टी भंडारी,
पण बक्षीस मात्र एकच आहे.
आणि सर बरं का, तिसरी पण आली की धावत आणि चौथी उतरते बरं का ट्रेन मधून.
हा, यांच्या लोकल ट्रेनचं टायमिंगच चुकलं.
राशी, शुभ्रा.
बरं, तुझं पण नाव शुभ्रा ना? तुझं नाव? सृष्टीसाठी आपण पहिलं बक्षीस देणार आहोत आणि या तिघींकरता जोरदार टाळ्या वाजवणार आहोत.
वा वा, त्या तिघी पीटी उषा म्हणून पोहोचल्या म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
नक्कीच. आणि मी नीता वहिनी
सो बघा टिटवाळकर या आणि एन्जॉय करा. आता पहिला दिवस तर ऑलमोस्ट आता संपलेला आहे, पण पुढचे नऊ दिवस तुम्ही नक्की या तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मित्रांसोबत आणि टिटवाळा महोत्सवची मजा घ्या.